रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 376. अक्षयी ते झाले आता न मोडे रचिले, पाया पडिला खोले ठाई, तेथे पुढे चाली नाही. होते विखुरले ताळा जमे झडती आले, तुका म्हणे बोली पुढे कुंठितची जाली. मी परमार्थाचे घर बांधले आहे. ते इतके मजबूत झाले आहे की आता ते कधीच पडणार नाही. त्या घराचा पाया खोलवर असलेल्या अधिष्ठानभूत अशा ब्रह्मापर्यंत भरला आहे की ज्यापुढे आता गतीच राहिली नाही. इतके दिवस सत्य, ज्ञान व सुख ह्यांचा हिशोब चुकला होता. त्यामुळे जग सत्य आहे, बुद्धी म्हणजेच ज्ञान आणि विषय सुखरूप आहेत असे वाटत होते. याप्रमाणे ते सत्यादी पदार्थ हरीला सोडून भलत्या ठिकाणी विखुरले होते. पण जेव्हा जमा खर्चाची विचारपूर्वक पुन्हा तपासणी केली तेव्हा झडती लागली व असे कळून चुकले की सत्य, ज्ञान व सुख हरीच्या नावे जमा आहेत आणि असत, जड व दुःख जगाच्या नावे खर्ची पडली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आता यापुढे माझे बोलणे कुंठित झाले आहे, म्हणजे संपले आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.